हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमनामीरासाहेब यांचा सहाशे एकोणपन्नासव्या उरसाला सुरुवात झाली. मंडप मानकऱ्यांच्या हस्ते समारंभ झाला आणि मंडप चढवून उरसाला सुरुवात झाली आहे. उरूस कार्यक्रम पुढील प्रमाणे: चार फेब्रुवारी संदलचे मटक्याचे कार्यक्रम. दिनांक पाच फेब्रुवारीला उरसाचा मुख्य दिवस आहे. या दिवशी पहाटे साडेसहा वाजता चर्मकार समाजाचा मानाचा गलेप प्रथम अर्पण होणार आहे आणि दिवसभर इतर सर्व संस्था, महानगरपालिका, पोलीस खाते यांचे गलेप अर्पण करण्यात येणार आहेत. या उरसाच्या निमित्ताने दर्गा खादिम जमाततर्फे येणाऱ्या सर्व भाविकांचे राहण्याची, लाईटची, स्वच्छता, खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात आलेली आहे. तसेच उरसाच्या दिनांक पाच तारखेला रात्री जनरल कव्वालीचा कार्यक्रम सुद्धा दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात आलेला आहे. परंपरेनुसार दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता महाराष्ट्र शासनाचा मानाचा गलेप अर्पण करण्यात येणार आहे. तसेच अनेक विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. तसेच सर्व भाविक उरसाला उपस्थित राहावे असे आवाहन दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात आले.
रहमतुल्लाहि बरकातहू। आज उर्स मुबारक सरकार शहनशाह मीरज हज़रत सैयद ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैनी चिश्ती शमसुल शाह रहमतुल्लाह अलैह, आज इनका उर्स बोला सब खादिम जमात और चर्मकारी और अ, पुलिस पाटिल, तहसीलदार, तलाटी और कर्मचारी, ये सब ने मिलकर और आशिक ख्वाजा ने मिलकर आज इस मंडप के रस्म रिवाज को पूरा किए और हज़ारों के तादाद में लोग मौजूद यहाँ पर मौजूद थे, सरकार का फैज़ हासिल किए और सभी आशिक ख्वाजा को उर्स मुबारक देता हूँ सब खादिम जमात की तरफ से।
सबकी दावत।
या ठिकाणी हजरत ख्वाजा शमना मीरा साहेबांचा सहाशे एकोणपन्नासव्या उर्साला सुरुवात झाली असून आज या ठिकाणी मंडपचा कार्यक्रम मानकऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी त्याचा समारंभ अ, झालेला आहे आणि मंडप चढून उर्साला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सर्वप्रथम मी मीरा साहेबाच्या सहाशे एकोणपन्नासाव्या उरुसाच्या निमित्ताने सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि उरूस कार्यक्रम पुढील प्रमाणे दिनांक चार फेब्रुवारी रोजी या ठिकाणी संदलचे मटक्याचा कार्यक्रम असून दिनांक पाच फेब्रुवारी हा उरुसाचा मुख्य दिवस आहे. त्या ठिकाणी पहाटे साडेसहा वाजता चर्मकार समाजाचा मानाचा गलेब या ठिकाणी सर्वप्रथम अर्पण होणार आहे आणि दिवसभर इतर सर्व संस्था असतील, महानगरपालिका, पोलीस खाते या सर्वांचे गलेब या ठिकाणी अर्पण करण्यात येणार आहे. या उरुसाच्या निमित्ताने दर्गा खादिम जमाततर्फे येणाऱ्या भाविकांची सर्व सुखसुविधांची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मग पाणी, स्वच्छता, लाईट, राहण्याची सर्वच व्यवस्था दर्गा खादिम जमात यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि उरुसाच्या दिवशी म्हणजे पाच तारखेला रात्री या ठिकाणी जनरल कवालीचा कार्यक्रमसुद्धा दर्गा खादिम जमाततर्फे आयोजित केलेला आहे. परंपरेनुसार दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता महाराष्ट्र शासनाचा मा शासनाचा गलेप अर्पण करण्यात येणार आहे. त्यानंतर याच दर्गाच्या आतल्या बाजूला संदलमालीचा कार्यक्रम होणार असून या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात. तो सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. ते कार्यक्रम झाल्यानंतर दर्गा खादिम जमाततर्फे प्रसाद वाटप केला जातो. तसेच सात तारखेला दुपारी चार वाजता दर्ग्याच्या समोरील पटांगणामध्ये छोट्या मोठ्या कुस्त्याचे आयोजनसुद्धा या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात आलेलं आहे. आणि सात तारखेपासून सहा, सात आणि आठ फेब्रुवारी रोजी असे तीन दिवस अब्दुल कलीम साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने संगीताचा कार्यक्रमसुद्धा तीन दिवस या ठिकाणी पुढे चालू राहणार आहे. आणि उरूस जे आहे पाच फेब्रुवारीपासून ते बावीस फेब्रुवारीपर्यंत उरूस चालणार असून या ठिकाणी अनेक धार्मिक आणि मनोरंजनाचे सुद्धा कार्यक्रम करण्यात येणार आहे. तरी माझी दर्गा खादिम जमाततर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणात आपण उरुसामध्ये यावं, सहभाग घ्यावा, मीरासाहेबाचे दर्शन घ्यावा, आशीर्वाद घ्यावा, अशी मी दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.